सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीचे शुभ दिवस चालू आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी आहे. धाराशिवमधील तुळजापूरमध्ये वसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते. असे म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे. माता तुळजाभवानीने श्री छत्रपती शिवाजी महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली, जिच्या जोरावर त्यांनी अगणित युद्ध देखील जिंकले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अशा या तुळजाभवानी मातेबाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? तुळजाभवानीला हा नैवेद्य दाखवला जातो का? तुळजाभवानी मातेचा इतिहास नक्की काय आहे? तसेच तुळजाभवानी मातेची कथा काय आहे? याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा जय तुळजाभवानी माता लिहायला विसरू नका. तर तुळजाभवानी माता ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलयुगात श्री छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आशीर्वाद रूपी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली आहे की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांसाठी तिने निर्णय बदलला. एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली होती, पण त्यावेळी तिथे कुपर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. या राक्षसापासून वाचावं म्हणून अनुभूतीने आदिमायेला प्रार्थना केली. हिच्या रक्षणासाठी आदिमाया तेथे प्रकट झाली. आदिमाया आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि आदिमायेने राक्षसाचा वध केला. आदिमायेनं आपलं रक्षण केलं म्हणून तपस्वी अनुभूतीनं देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिच्या या विनंतीला ऐकून देवीने होकारही दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवर यमुना चलरूप बालाघाट या पर्वतावरती अखंड वास्तव्य केलं. याच बालाघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावरती तिचं मंदिर बांधलं, जे तुळजापुरामध्ये आहे. आता तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे तर हे आपण जाणून घेऊया.
आदी शंकराचार्यांनी मातेची मूर्ती ही श्रीयंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. मंदिराचा गर्भगृह, सभामंडप, गोमुख, कल्लोळ तीर्थ, होमकुंड इत्यादी मंदिर परिसरातील अवशेषावरण हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असावं असं सांगितलं जातं. देवीचं हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीनं बांधलेलं असून त्यावर कोरीव कामही करण्यात आलं आहे. मातेची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे. तीन फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती वानाचा भाता आहे आणि देवीच्या मुखाच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहेत. देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय जमिनीवर आहे आणि या दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला तर कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाहीये. म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते. त्यामुळे या मूर्तीला जलमूर्ती असेही म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते, कारण वर्षातील तीन दिवस हे अत्यंत विशेष मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं. या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते. याशिवाय तुळजाभवानी मातेचे नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजण्यात येतं. यामागचं मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीतून सीमाोल्लंघन करते आणि येथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते. जवळजवळ पाचशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याची नाळ आजही तुटलेली नाहीये, हे खरं तर महत्त्वाचं आहे. आता देवीला नैवेद्य कशासाठी हे जाणून घेऊ. महत्त्वाचा भाग तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा. कोणताही देवदेवतांच्या बाबत त्यांची पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशजांकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखवतात. करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूधखिरीचा नैवेद्यही दाखवला जातो. यासोबतच अभिषेक, वस्त्र अलंकार या मुख्य गोष्टी होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात तसेच पापड, कोथिंबीर, चटणीचा नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचापानांच्या विड्यांचा नैवेद्य दाखवतात. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो. आता प्रत्येक देवी आईला आपण विड्याच्या पानांचा नैवेद्य देखील अर्पण करत असतो, तर यामागे देखील काही महत्त्व आहे.
समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. भोजन झाल्यावर देवी देवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली. या विड्याच्या पानाच्या टोकास माता लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो, तर पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्यू देवतेचा वास असतो. या कारणाने तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकायचे असतात. पूर्व किंवा उत्तर दिशेस पानाचे टोक येईल असे ठेवून देवास नैवेद्य दाखवावा. कोणाकडेही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. हिरवीगार आणि मस्त हस्ताकार असलेली कोवळी पाने नैवेद्यास ठेवावीत आणि तांबूल म्हणून द्यावीत. हे सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहाराचा किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा, तर याची देखील एक कथा आहे. महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देव एकत्र आले. त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे या राक्षसापासून वाचण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्नी संपत निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपानं तुळजाभवानी देवी साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला. माझं गर्वहरण झालंय असं म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या. यातील पहिली इच्छा म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीनं त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासूर मर्दिनी असं घेतलं जातं. दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून पायाशी असणाऱ्या महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहारीच नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनतो. याशिवाय आणखी एक मांसाहाराची कथा आहे.
नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्यस्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात देवीने पाठवलं. तिथे आल्यावर तो देवीने त्याला पाठवले तेच विसरला आणि तेव्हा देवीने रागावून त्याला विचारलं, कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात? त्यावेळी देवीची त्यांना क्षमा मागितली. मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्यासमोर राहिले. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा कालभैरवनाथाला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य असतो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा सुद्धा आहे. तुळजाभवानी देवीच्या उपासनेत शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. या प्रसंगी देवीच्या मंदिरात मोठ्या उत्साहाचे आयोजन होते आणि हा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. अश्विन प्रतिपदेपासून सप्टेंबर ऑक्टोबर हा शारदीय उत्सवात सुरू होते. त्यामुळे पौराणिक कथेनुसार महिषासूर त्याच्यासोबत नऊ दिवस चाललेल्या घनघोर युद्धानंतर दमलेल्या देवीनं निद्रा घेण्यासाठी मंचकी जाते. नवरात्र संपताच दहाव्या दिवशी विजयादशमीला सण असतो. यावेळी श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही मंदिर परिसरामधील पिंपळाच्या पानावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते. भाविक हळदी कुंकूची उधळण श्री तुळजाभवानी देवीच्या पालखीवर करतात. हा उत्सव लाखो भाविक सहभागी देखील यामध्ये होतात. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेच्या चरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये व श्रीदेवीच्या अनेक वाहनांपैकी एका वाहनावर श्रीदेवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात. याला छबिना असेही म्हणतात. श्री तुळजाभवानी मातेचा छबिना प्रत्येक मंगळवारी पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशा प्रकारे करण्यात येतो. अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर दिवसाचा छबिना हा दिवाळी पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो. श्री तुळजाभवानी मातेच्या वर्षातील एकवीस दिवस निद्रा काळातील छबिना काढला जात नाही. श्री तुळजाभवानी माता ही जागृत देवस्थान असून या छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवा येतात. या शिवावर उभे राहून सर्व जगताच्या रक्षणासाठी व कल्याणासाठी माता उभी राहते. येथे उभी राहून सारे जग पाहते व जगताचे कल्याण करते, म्हणून छबिला उत्सव काढण्यात येतो. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजश्री शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यावर गोमुख तीर्थ आहे. येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक स्नान करतात, तसेच हातपाय धुतात. समोर कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तिथे तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितलं जातं. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी भव्य सोंडेचा सिद्धिविनायक आहे. तेथेच आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचं मंदिर ही आहे. त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचं मंदिर असून श्री दत्त मंदिर, यमाई देवी, जेजुरी खंडोबा मंदिरे ही मंदिरे देखील तेथे आहेत. अशी आहे तुळजाभवानी माता. नवरात्रीला आता सर्वत्र सुरुवात झाली आहे. या काळात सर्वत्र देवीचा जागर केला जातो. राज्यात देवीची अनेक मंदिरं प्रसिद्ध आहे. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका देवी, वणीची सप्तशृंगी देवी ही मंदिरं सर्वांना माहीत आहेत. या मंदिरात दर्शनासाठी नवरात्रमध्ये मोठी गर्दी असते. पण राज्यातील तब्बल अकराशे वर्ष जुने देवीचे मंदिर तुम्हाला माहीत आहे का? हे मंदिर ज्या गावात आहे त्या गावाला तुळजाभवानीचे माहेर घर मानले जाते. अहिल्यानगर शहरापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बुऱ्हाणनगर येथे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे माहेरघर मानले जाते. या ठिकाणी आई तुळजाभवानी बालरूपामध्ये प्रकट झाल्या होत्या. त्यामुळे तुळजापूर हे सासर तर बुऱ्हाणनगर हे माहेर मानले जाते. या बालस्वरूपामुळे देवीला अंबिका देवी असेही म्हटले जाते. आई तुळजाभवानी बालरूपामध्ये भगत कुटुंबाकडे तब्बल बारा वर्ष वास्तव्यास होत्या. त्यानंतर भगत कुटुंबाचे प्रमुख लहानू भगत यांनी स्वतःची जमीन आणि शेती विकून मंदिराची निर्मिती केली. या मंदिराला सुमारे अकराशे वर्षांची प्राचीन परंपरा आहे. सध्या भगत कुटुंबाची तिसवी पिढी आहे. या मंदिराची पूजा आणि व्यवस्थापन सांभाळत आहे. जे भाविक तुळजापूरला जाऊ शकत नाही ते मोठ्या संख्येने बुऱ्हाणनगर येथील मंदिरात दर्शनासाठी येतात. येथे दररोज सकाळी देवीचा शृंगार आणि महाआरती केली जाते, तर रात्री दहा वाजता शेजा आरती होते. नवरात्र उत्सवात अष्टमीला होम हवन केलं जातं. विजयादशमीला महापूजा आणि त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेलाही महापूजा संपन्न होते. दुसऱ्या दिवशी छबिन्याची मिरवणूक काढून महाप्रसादाचे वाटप केले जाते. नवरात्र उत्सवादरम्यान भाविकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी भगत कुटुंबाकडून योग्य व्यवस्था केली जाते. नवमीच्या रात्री आणि विजयादशमीच्या पहाटे बुऱ्हाणनगर येथील पालखी तुळजापूर येथे पोहोचते. त्यानंतर पालखीतून देवीला बसवून मंदिर प्रदक्षिणा देखील केली जाते. तुम्हाला अजून तुळजाभवानी मातेबद्दल काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा जय तुळजाभवानी माता लिहायला विसरू नका. धन्यवाद.